हर्सुलच्या शासकीय धान्य गोदामाची दुरावस्था झाल्यानं त्या कामासाठी छगन भुजबळ यांना भेटलो होतो. चिंचवड आणि अन्य ठिकाणी रस्त्यांची कामं होत आहेत, त्यासाठी देखील भुजबळांची भेट घेतली होती, असं यावेळी हिरामण खोसकर बोलत होते.
खोसकर साहेब, भुजबळ साहेबांच्या भेटीला आपण आला होता, काय नेमकं कारण होतं?
भुजबळ साहेबांच्या भेटीला गेला जवळजवळ वर्षापासून हरसूलला एक जवळजवळ अठ्ठावन्न गावाचं तिथे ते गोडाऊन आहे, धान्य गोडाऊन. तिथं गोडाऊन त्या ठिकाणी धान्य साठलं जातं, तिथून आजूबाजूला फार सप्लाय केलं जातं. परंतु ते जवळजवळ चाळीस पन्नास वर्षाचं गोडाऊन आहे आणि ते पूर्ण खराब झाले, निर्लेखित झालेलं आहे. तर मागच्या नागपूरच्या बजेटमध्ये सुद्धा मी साहेबाला विनंती केली, आता त्यांनी ते मार्गी लावलं, पण झालं का नाही झालं त्यासाठी मी चर्चा करायला. त्याच्यानंतर तळेगावला जवळजवळ अं, साहेब मागच्या वेळेस मंत्री असताना एक मोठं गोडाऊन बांधलं, पण त्याला रस्ताच नाही आणि त्या दा- गाड्या मोठमोठ्या दहा टायर चौदा टायरच्या गाड्या भरून जातात, पण तिथपर्यंत जाण्यासाठी खूप त्रास होतो. अशा दोन आणि चिंचवड एक असं, चिंचवडला रस्ता आणि तळेगावला रस्ता आणि एक गोडाऊन, यासाठी मी आलो, दुसरं काही काम नाही.
यावेळी पाणी.